रामकृष्ण हरी माऊली. मी सौ Shindubai Shelke सौ इथून बोलते. उद्या लक्ष्मी मातेचं आगमन होणार आहे. तर उद्या रविवार दिवस, ज्या दिवसाची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस उद्या रविवार. तर मला लक्ष्मी मातेबद्दल थोडीशी माहिती सांगायची आहे आणि एक आरती सादर करायची आहे. तर उद्या रविवार महालक्ष्मी मातेचं आगमन होणार आहे. आपण रंगरंगोटी करून केळीचे खांब लावून मोठ्या थाटामाटात त्यांचं स्वागत करायचं आहे आपल्याला आणि त्यांना घरात कसं आणायचं त्याबद्दल मला एक छोटीशी आरती सादर करायची आहे. कुंकवाचे टाकून सडे, पाऊल पडती गोजिरे, सोन्याच्या पाऊलाने महालक्ष्मी आली, ओवाळली कापुराने भक्त प्रसन्न झाली.
फुलाचा वर्षाव दाट, पाऊल काढा नीट, हाती लक्ष्मीचे ताट, फुल काढा नीट, पात्यो रांगोळीचा ताट, फुलाचा वर्षाव दाट,
रांगोळी काढून दाट, हाती लक्ष्मीचे ताट, केळीचे खांब लावा नीट, पाच राशी टाका दाट, पाच राशी टाका दाट, पाच रंगी फळ लावा नीट. पाहतो लक्ष्म्याचा ताट, तुम्ही घट मांडा नीट, घट तांब्याचा मांडीला, वर नारळ ठेवीला, सोन्याच्या पाऊलाने महालक्ष्मी आली, ओवाळली कापुराने भक्त प्रसन्न झाली. लक्ष्मीबाई आल्या, सोबत गणपती घेऊन आल्या, पाहतो लक्ष्म्याचा ताट,
बाबा चारा पाणी करू राहिले बकऱ्याचं.
पाहतो लक्ष्म्याचा ताट, भाजी भाकरीचा निवद केला, वर फुलोरा लावला, अगरबत्त्याचा सास त्याला,
मग आता आणायला का पुढं?
रवानी चालत.
सोन्याच्या पाऊलाने महालक्ष्मी आली, वळली कापुराने भक्त.
रव्याचं काय करता?